अंगणवाडी सेविकांना ग्रॅज्युटी पेन्शन योजना लागू करण्याची कार्यवाही सुरू. मित्रांनो, अंगणवाडी सेविकांसाठी राज्य शासनामार्फत पेन्शन योजना लागू करण्याबाबतची कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. तसेच या कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. 13,000 मिनी अंगणवाडीचे मूळ अंगणवाडीमध्ये रूपांतर करण्यात आले आहे. तसेच सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची विभागामार्फत आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. याबरोबरच कुटुंबियांची देखील मोफत तपासणी करण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे. अंगणवाडी सेविकांना या निर्णयासोबतच अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या LICकडील प्रलंबित एकरकमी लाभासंदर्भात आढावा बैठक मंत्रालयातील दालनात संपन्न झाली. अंगणवाडी सेविका व मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका या मानधनी कर्मचाऱ्यांना एकरकमी लाभ देण्यात येणार आहे. दिनांक 1 एप्रिल 2022 पासूनच्या प्रलंबित प्रस्तावासाठी शासनाने निधी मंजूर केला आहे. यासाठी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झालेली आहे. या बैठकीमध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यासंदर्भात निर्णय घेण्यात आलेला आहे.